म्हणजे वाटा बनवायच्यात पाण्यासाठी, तर पाण्यासाठी वाटा बनवले आहेत. आणि बाकीचं स्टार्टर वगैरेचं काम, स्टार्टर ठोकलेले आहेत, ते पण तुम्हाला दाखवतो सगळं काय. बघत राहा. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक आणि शेअर करा विसरू नका. तर मित्रांनो, हे आहे स्टार्टर. आता संध्याकाळी घ्यायचे मला क्वार्टर, इथं भरणार आहे स्टार्टर. हे आहे स्टार्टर, ओके. आणि हा वाटा मारला आहे पाण्यासाठी, हे बघा, आहे का बघू शकता. आणि तुम्हाला म्हणलं होतं हे अधिक सारखा ह्याच्यामध्ये पाईप टाकावा लागतो. हा जो पाईप आहे तो पाईप टाकणं गरजेचं आहे ना. हर एक 8 फुटाच्या आत, 8 फुटाच्या वरी आणि 8 फुटाच्या खाली. क्या देणे काय टेप मागतात ते आउटसाईडला आहे. केलं. हे लिफ्ट आहे 5 बाय 5ची, बघू शकता. आता हे पाण्याचा वाटा मारला आहे. पाण्याचा वाटा मारणं गरजेचं आहे, कारण की पाणी याला भरपूर गरजेचं आहे स्लॅबला. स्लॅब भरल्याच्या नंतर कमीत कमी 7 ते 10 दिवस याच्या आतमध्ये कंपल्सरी पाणी पाहिजे. पाणी जर नसेल तर मग हे पूर्ण चिरा पडायला चालू होणार. आता बघितलं स्टार्टरचं काम चालू आहे. एक बघा, एक तर सीडी आहे तिथे दादरा, इथे दादरा आहे. दादऱ्याचं तिकडे एक, 1, 2, 3 स्टार्टर दादऱ्याचे मारलेत आणि तिकडे एक आहे 4, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि तिकडे एक 9. आता 9, हे 9 जे स्टार्टर मारलेत ते स्टार्टर आता सगळे आज हे बाय चान्स पूर्ण भरून घेणार माल चढवून. <clears throat> माल तर काही चढवलं नाही, खडी रेती सिमेंट वगैरे अजून काही चढवलं नाही. तर मग ते चढवून हे सगळं भरून घ्यायचं. मग हे भरल्याच्या नंतर उद्याच्याला याला खोलणार, लगेच प्लाय ठोकायला चालू करणार. उद्या परत 2 4, आता 2 3 कॉलम होतील, 4 कॉलम होतील, ते कॉलम ठोकणार आणि लगेच परवा दिवशी या 9 तारखेला किंवा 10 तारखेला, 10 तारखेच्या आतमध्ये जे कॉलम ठोकले ते भरायला चालू करणार. आता हे बघा पूर्ण पाणी आहे याच्या आतमध्ये. आजचा दुसरा दिवस स्लॅब भरून.
2 दिवस स्लॅब भरून झालेला आहे. तर मस्त काम तर बघताय तुम्ही कसं चालू आहे आपलं. रिंग वगैरे बनल्यात बघ, कॉलमच्या रिंग आहेत. हे सगळं माल रेडीच आहे. रेडी म्हणजे काल तयार केला. हे बघा, आणि असं आमच्याकडं जुगाड लावलेलं आहे आमच्या, जो आम्ही कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे त्यांना. तर हे बघा, ही कप्पी रिव्हर्स फॉरवर्ड मशीन आहे थ्री टू फेजची. हे बघा, ह्याने याच्या हातात बटन आहे, खाली जायचं वरी आणि ते वरी रेड कलरचं टॉप करायचं. आता स्वतःच मटेरियल बघा कसं खिचून घेते. तर मित्रांनो, बघू शकता, आता या अशा प्रकारे रिंगा चढवू लागल्यात आणि ही 1.5 टनाची मोटर आहे ती, 1 टनाची, सॉरी, 1 टनाची मोटर आहे, पण कमीत कमी 500-600 किलो आपण घेऊ शकता, म्हणजे जेणेकरून ती खराब नाही होणार. बोलो, क्या हो गया मिस्त्री? हो संजय साहब, बोलो. कौन बोलो? क्या करेगा? कपडा में पकडो. मित्रांनो, आपलं अशा प्रकारे काम चालू आहे आणि आपलं कामाचं म्हणजे काय आहे, इथं फक्त लक्ष द्यायचं आहे ना, मटेरियल कमी पडू द्यायचं नाही. म्हणजे एक प्रकारे सुपरवायझरसारखंच. सध्या तर मी गाडी चालवत होतो, पण आमच्या साहेबांनी सांगितलं की तू साईटवर थांबत जा, काही मटेरियल लागत असेल तर ते त्यांना अवेलेबल करून देत जा, नाहीतर मग मला सांगत जा. मग ह्या प्रकारेच काम आहे. मग आता आलो कामावर, आल्याच्या नंतर बघतो यांचं काम चालू आहे. आता ह्यांना पाईप कमी याच्या आतमध्ये टाकायचं. हे बघा, असं कटिंग करून ठेवलं. हे जे पाईप आहेत ते पाईप ह्याच्यामध्ये टाकणार, जेणेकरून टाय रॉड त्याच्यामध्ये टाकून ते नटबोल्ट टाईट करतात. ते तुम्हाला दाखवेल मी नंतर सिस्टम कशी काय. ओके, तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंटमध्ये कळवा. आणि आपलं काम कसं आहे आणि कामाच्या बाबतीत काय हलगर्जीपणा नसतो आमच्या इकडं. काम एकदम फास्ट चालू आहे. आता काम चालू करून कमीत कमी 5 ते 5.5 महिने झाले असतील. तर 5.5 महिन्यामध्ये दोन स्लॅब तर पडलेले आहेत आपले. फाउंडेशनपासून, स्टार्टिंगपासून मी इथं होतो. स्टार्टिंगपासून आता 5 ते 5.5 महिने, ह्या 5.5 याच्यावरील नसेल झालं तर पाच या पाच पकडून चाला. 5 महिन्याच्या आतमध्ये दोन स्लॅब पडल्यात आणि काम देखील बघितलं. आता रिंग वगैरे आलं, सर्व काय आले.
जसं जसं हळूहळू सामान वरी घेणार तसं तसं ते काम वाढत जाणार. जसं सामान वरी लवकर येणार तसं तसं ते काम वाढत जाणार. आता स्टार्टर झाल्याच्या नंतर कॉलम लगेच उभा करायला चालू करणार.